बघा मामा मित्रांनो, यांचा सौदा चालू आहे लाईव्ह गोऱ्याचा.
हा, पालथ्या खोडाला मी लावून देतो की.
बघा त्रेपन्न म्हणायले तर
तुला इथं जर वाटलं तर पैसे इथे बी आणून दाखले, तू नंतर दे मला दोन दिवस.
बघा सौदा करून घ्यायचा बरा आहे.
हा, घेणारा एक असते, बघणार दहा असतात. बघ
त्रेपन्नला मागायलेत मित्रांनो. बघा
त्रेपन्न कोणी म्हणावं बाजारामध्ये कमी केलं म्हणून
त्रेपन्नला मागितलेत मित्रांनो. बघू शकता या गोरे काळ्या भांड्यामध्ये इथं
पैसे माझ्याकडे नसले तरी मी पैसे आणून देईल, त्याला घरून येऊन जाईल.
द्यावं लागते जेव्हा नसते पैसे का प्रत्येकाच्या घरी बांधूनच राहते का?
हा,
पैसा काय लाखाचे जनावर कुठं नेतात मार्केटमध्ये, काय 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 एवढा काय
तरी पण नाही तर तुला तीस द्यायची जोड करून राहिलं एक बंदी घेऊन घेऊन जा म्हणून.
मातीच्या आड माती नका.
पण मी बसल्याच हे करणार नाही. का दलाल नाही हो, दलाल नाही, काही नाही. वाजीव कोल्ड कोल्ड तू तुला
हे भाज्या कमी रमी करून सोड दादा, याच्या काट्यावर आलीत बघ आता.
तुला इमानदारी, तू इमानदारीने सांग मला केवढा मागितले तुला. मी काय म्हणलं, सतत ते बी नाही म्हणाला.
मागल्या गेलं तर काय सांगू नका, तुम्हाला पटत मागा. मागल्या काय दिवस काय सांगायला
सांग. मागले म्हणून काय माणसं एवढ्या घेते का?
पासष्ट
बळजबरी घाल नको, कोणी घेत नाही.
बळजबरीने नाही,
बघा पायाला बघा काय
पालथ्या खोडा लावून देतो. सांग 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 सांग.
आज कसला लावू नको. हाय तसंच माझ्या पैसे सोडून ये आणि पैसे घेऊन ये.
केवढ्याला मागला मी?
माझी हाऊस होती तेवढं मागितली. आता दुसऱ्या हाऊस मला काय, दुसरी शिकितला काय बोलतो माझी मत माझ मला.
चांगल्यात मागण्याचं कोणी मागायला इथं थोडं चांगली आहे.
बाबा मी काय दुसऱ्या घरी आपल्याला कळत.
तू हा बर आदत मध्ये बर बर. तर बघा मित्रांनो, आदत मध्ये वासर येतं, चांगल्या क्वालिटीचे वासर बघून घ्या. शिंगची कोटी अंगाला गिंगाला एक क्वालिटी मित्रांनो, एका दाखल्यावर जायसारखे येतं. काय म्हणायला बाई याची? एकदा म्हणायले का? बर. कामाला बैलगाडीला पा अवताला गिवताला गोट्या आणलेले समजा. बर. तर बघून घ्या मित्रांनो, गोट्या अवताला बैलगाडीला पूर्ण लावलेले, किमतीला एक दहा सांगायले. व्यवहारात आलो काय कमी होईल मित्रांनो. बघू शकता हे लाल कंधारासाठी सुप्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो लोह्याचा. बघून घ्या. आपला नाव नंबर काय bye?
नाव संग्राम धुळगंडे,
Mobile number?
Mobile number चौऱ्याहत्तर नव्याण्णव शेहेचाळीस झिरो आठ चोपन्न.
ठीक आहे. कसे बाया दाताला? दाताला आदतमध्ये आहेत का?
आदत आहे आदत.
कुठले तर?
शेलाळे
शेलाळीचे आहेत का? काय म्हणायला याची?
ब्याण्णव.
ब्याण्णव हजार सांगितले का? कामाला पक्के आहेत?
कामाला लावून देत पक्के.
बर. तर बघा मित्रांनो, आदतमध्ये येतं, ब्याण्णव हजार किंमत, गाव शेळाळी.
आदत आहे. जाऊ का?
हो का?
हां हां आदत. आपला नाव नंबर काय आहे बाया? किती आहेत? पाच आहेत का?
नऊ आहेत नऊ.
नऊ आहेत का पुरे? तिकडं आहेत काही? ती पलीकडली आपलीच आहे का?
आपले ते आदत.
कशी आदतमध्ये? काय सांगायला तिचे?
त्याचे पंच्याण्णव,
पंच्याण्णव. हे सिंगल पंच्याऐंशी.
याचे पंच्याऐंशी.
तर बघा मित्रांनो, पिवळा कलर, हळीचा कलर आहे मित्रांनो. शिंग शिंगुटी बघा कसा प्रकारचा गोरा आहे. पंच्याऐंशी किमतीला सांगायलेत. कलर गिलर रंगरूप बघून घ्या मित्रांनो एकदम. तर चाप कसा आहे गोरा आदतमध्ये बघू शकता.
दात लावला नाही.
दात गीत लावायला मित्रांनो, एकदम भारी मापाचा, मोठ्या मापाचा गोरा होणार आहे मित्रांनो. सध्या दाताला आदत आहे. बघू द्या कलर गिलर बघून घ्या कशा प्रकारचा आहे. यायचे काय म्हणे?
याचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. दाताला हे कसे आदतच आहे.
आदत आहे.
ते सिंगल आहे का?
हो.
सिंगलची काय म्हणाले?
त्याचे अडतीस.
अडतीस. दाताला आदत असेल ते.
आदत आहे.
एवढेच आहेत का आपले?
करायला एक मोठा.
ते मोठा लाल, तिची काय म्हणाले?
त्याचे बासष्ट.
बासष्ट. आदतमध्ये ते बी दोन दात आहे.
दोन आहे.
तर बघा मित्रांनो, अशा क्वालिटीच्या दात दावणीला गोरे आहेत मित्रांनो, बघू शकता. आदत दोन दातमध्ये इथं. आपलं गाव कोणतं येते?
शेल्लारी गवळा मुलगा.
आपला नंबर?
त्र्याण्णव एकोणसाठ चोवीस अठ्ठेचाळीस शेहेचाळीस.
हां या कसे तुझ्या दाताला?
हा
लाल लाल दाताला हां आलेले आहेत नेमके.
हा दोन्ही नेमके आले.
आणि पलीकडे
ते काय आता काढाले.
काढायले यायची काय म्हणायला लालची?
त्याचे एकवीस.
एकवीस. आणि काळ्याची बहात्तर हजार.
बहात्तर.
आपले गाव कोणतं येते?
हॅलो.
तर बघून घ्या मित्रांनो, यांची बहात्तर सांगायलेत, यांची एकवीस सांगायलेत लाल कणामध्ये. हे दाताला आलेले आहेत मित्रांनो, अजून काही आलेले नाही दाताला, दात काढायलेत मित्रांनो, बघू शकता. ही ला काळी जोडी गावरांमध्ये येते या आणि लाल कंधारामध्ये मोठ्या मापाचे दाताला आलेले आहेत. किमतीला एकवीस सांगायलेत. व्यवहारात आलो काय कमी रे होईल मित्रांनो, बघून घ्या. पायाला एकदम चांगल्या क्वालिटीचे गोरे बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. हे देखील समजा आता होतच आलेले दाताला. किमतीला बहात्तर सांगायलेत. व्यवहारात आल्यावर व्यवस्थित होऊन जाईल कमी रमी मित्रांनो. चांगले घ्यायचे असेल त्यांनी नक्की कॉल करा. मालकाचा नाव नंबर देतो मित्रांनो, बघू शकता.
गाव माळाकोळी,
माळाकोळी. नाव काय येते आपलं?
रावसाहेब निवृत्ती बुगे.
Mobile number?
सत्त्याण्णव चौसष्ट चौतीस एकवीस अकरा.
ठीक. व्यवहारात आल्यावर होईल काय कमी रमी?
हो होईल ना.
ठीक ठीक.
आता रुपयाला
कसे दात आले?
आदत दोन
आता दोन मध्ये आहेत का? कामाला गिमाला चांगले आहेत का?
कामाला लावून देऊ.
किती दात हे दोनच आहेत का?
हो, दोनच आहे.
काय म्हणाले याचे?
पासष्ट मानलो.
पासष्ट म्हणायचे. द्यायचे घ्यायचे काय होते नाही?
दूध भाव वाल्यास
भाऊ भावाला देऊ.
सर.
तर बघा मित्रांनो, किमतीला पासष्ट सांगायले. आता दोन दातमध्ये वासरं कामाला गिमाला चाललेले आहेत, बघून घ्या. एक लाल भांड्यामध्ये, पलीकडला काळ्यामध्ये मित्रांनो, बघू शकता. दाती कशी येते?
दोन दोन.
दोन दोन आहेत. आज पूर्ण दोन दोनच आहेत का दादाला? हे लाल कसं आहे? आलेला आहे. काय किमतीचा आहे?
ऐंशी सांगायच्या कामाला पक्का. तर बघून घ्या मित्रांनो, ऐंशी सांगायले, दाताला आलेला बैल आहे. बघून घ्या, एकदम मोठ्या मापाचा बैल आहे. बघून घ्या, पायाला ह्याला बघा मित्रांनो. सिंगलमध्ये मित्रांनो ऐंशी हजार सांगायले. बघून घ्या, दाताला आलेला मोठ्या मापाचा बैल आहे. पूर्ण खात्री राहील दिली जाईल मित्रांनो कामाची. कसा आहे दाती? दाताला कसं आहे? दोन आहे का? दोन नाही, मोठा आहे हायटीला.
त्याच्या त्याच्यापाशी.
हा बघा मित्रांनो, दाताला दोन दात आहे वासरू. सिंगलच आहे का हो हे? सिंगलच आहे.
सिंगल. दोन दादा. कुठला आहे? पारडी.
पारडी. एक पाच. तर बघा मित्रांनो, एक लाख पाच हजार सांगायले, दाताला दोन दात वासरू. बघू घ्या कसं आहे, कशा प्रकारचे बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचं वासरू आहे.
गणा ए गणा.
हा आणि केलेला असं.
हा ठीक आहे. पुढी पुढी उडा, पुढी उडा, पुढी उडा होतो ते पायात होत वाट बघा काय. उभं राहून दे.
काय सांगितलं सोयरू यायचे?
यायचे बावन्न हजार सर.
बावन्न हजार. वर्षा वर्षाची.
दहा महिन्याचं एक अकरा महिन्याचं आहे.
बर बर बर. आपल्या कोणत्या गावची आहे ती?
ते खंडगाव आम्ही
खंडगाव. बर. घरगुती ते? घरगुती.
घरगुती आहे.
बर. बघा मित्रांनो, घरगुती वासरे आहेत, लहान लहान छोटे छोटे, दहा दहा महिन्याचे आहेत. बावन्न हजार सांगायले. लाल कंधारसाठी तर किमती द्यावं लागतात मित्रांनो. व्यवहारात तालुका कमी रमी होईल मित्रांनो, बघू शकता टॉप क्वालिटीचे.
तालुका आहे, कंधार तालुका.
कंधार तालुका. आपला नाव नंबर काय हो?
हा नऊ नंबर मुस्तफा मंजूर साहेब शेख.
नाव नंबर तुमचा? हां, Mobile number?
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकवीस पंचवीस पस्तीस.
ठीक आहे. आपल्या चॅनलमार्फत कोणी आलं कमी रमी होईल व्यवहारात आल्यावर.
कमी होतं की.
बरं बरं, ठीक.
काय चाललं मामा? किती आणले आज? दोनच आहेत का? हे पलीकडे काय म्हणाले याचे? एकदा सांगा. दाताला याला सहा सहा पक्के. आपलं गाव कोणतं येतो? पारडीचे आहेत का? कामाला की मला पक्केच समजा, काय अडचण नाही कामाची.
दिवसभर उभा.
आपला नाव नंबर काय हो?
राजू लक्ष्मण भारती, शहाण्णव सदतीस ब्याण्णव झिरो तीन अठ्याहत्तर.
मो हा ठीक आहे. तर बघा मित्रांनो, काकाचे बैल येतं एकदम चांगले, सहा सहा दातीत. व्यवहारात आला काय कमी रे म्हणून किमतीला एकदा सांगितले. कामाला व्यवहार उभाटायची गॅरंटी राहील मित्रांनो. घ्यायचं असेल त्यांनी नक्की कॉल करा. दोन कलरमध्ये, जांभळ्या काळ्या बांड्या कलरमध्ये मित्रांनो. व्यवहारात आलो नक्की कमी रे मिळून.
नाही नाही नाही.
हजार दे आपला का सोडायचे का? साडेबासष्टला ठोकू ग, काही म्हणू नको.
नाही नाही, तीनशे रुपया कमी जात नाही, एक रुपया जर खाली
मग इज्जत आहे की नाही?
शेतकरी राजा बैल बाजार.
नाही इथंच म्हणून ते कमी केले.
हां
ते आमचे लांब का नाही गेलो बैल आड करा, बैल आड करा, लांब का नाही गेला.
हा बर बर. बघा मित्रांनो, थोड्यात राहिला या जोडीचा सौदा. साडेबासष्टला मागायले ते त्रेसष्ट म्हणाले, पाचशेत राहिलेला आहे, बघू शकता.
हे मामाला घ्या बा आमच्या. मामा बडा इकडे इकडे बघ, इकडे मोबाईल
मामाला नको वाटायले
नको वाटायला नाही मामा, होलसेल व्यापारी. किती
का? सॉरी, काय सांगायला पाहिजे? पंचेचाळीस. कसं आदतमध्ये का दोन मध्ये? आदत आहे का?
आता सांग मग आजाद.
बैलगाडी लिहायला लावलेला सांग, कामाला लावलेला सांग.
हम्म हम्म एवढा बैल बसला का?
सोबतीदार विकला काय आता? बर. तर बघा मित्रांनो, आदतमध्ये वासरू आहे, कामाला की मला पूर्णतः लावलेलं आहे. किमतीला पंचेचाळीस सांगायलेत. गाव कोणतं येतं बाय आपलं? बर, बघून घ्या मित्रांनो, शिंग शिंगडे कुठल्याही प्रकारचा बट्टा नाही, पायात गियात एकदम निर्मळ वासरू आहे मित्रांनो. आपला नाव नंबर काय बाय? तुमचा नाव नंबर,
माझं नाव संदीप विक्रम बोडके.
Mobile number
Mobile number mobile number त्र्याहत्तर सत्त्याण्णव पंच्याऐंशी झिरो झिरो तीन ब्याऐंशी.
कुठले?
मंगनगे.
बर, आदतमध्ये आहेत का दोन्ही बी?
हा
दोन्ही आदतमध्ये आहेत? बर. तर बघा मित्रांनो, दोन्ही वासरं आदतमध्ये इथं बघून घ्या. क्वालिटी गिलिटी कशा प्रकारचे राहतील लोहा बैल बाजार या व्हिडिओमध्ये बघून घ्या मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचे वासर आहेत, बघू शकता. काय म्हणायले वयचे?
याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायले. वाखराले गिखराला झुपलेले. बर, बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी. पंच्याऐंशी खाली किंमत सांगायलेत. वाखराला करायला झुपलेले आहेत मित्रांनो, बघू शकता. हे हे आपल्या गावचे आहेत हे बी दोन्ही बी.
हा हा आपल्याच गावचे.
हे आपल्याच गावचे आहेत का? याचे काय म्हणायलो?
हे दोन हात पलीकडले दोन हात.
बरं, याचे काय म्हणाले?
याचे
सत्तर जोडीचे. आदतमध्ये दोन्ही बी? आदत चारमध्ये. आता बघू शकता मित्रांनो, हे आदत चारमध्ये इथं याचे सत्तर हजार सांगायले आणि पलीकडल्याचे पंच्याऐंशी हजार सांगायले. बघू शकता, एकाच गावचे ते दोन्ही जोड्या मित्रांनो. हा, आपला नाव नंबर सांगा ना.
आपलं नाव रमाकांत राहेरकर.
Mobile number?
पंच्याऐंशी चोपन्न पंच्याऐंशी त्रेपन्न चौदा.
ठीक आहे.
बत्तीस हजार.
दाताला कसं आहे?
सहा दात आहे.
सहा दात आहे का? ते गोरा
तुझे बेचाळीस हजार.
दाताला आदत आहे का?
हा.
बरं, हे कामाला पक्क्या आणलेलं आहे.
हो.
बरं, आपलं गाव कोणतं आहे ते?
शेख राजू.
शेख राजूर. बरं, आपला नाव नंबर सांगा.
गोविंद काशीनाथ डोणे.
हां,
शहाऐंशी झिरो पाच बावीस पंचवीस तेरा.
ठीक आहे. व्यवहारात आलो काय होईन कमी रे मी.
हो.
काय सांगायला हो जोडीच्या?
ह्याची एक धाव.
दातीला कशी तो हे?
नाही, दोन चार.
दोन दात चार दात मध्ये कामाला गिमाला आणलेले.
हां, कामा नंबर एक.
नंबर एक. एकच जोड आहे आपला हे.
हो, एकच आहे.
बरं, कुठले आहेत आपण?
आंबे सांगे.
आंबे सांग, कुठे आहे ते?
सोनगेट पाहिजे.
सोनखेड. बरं, काय महाराज गिरत नाही ना, काही बटा नाही ना?
नाही नाही, गरीब आहे.
तुमचा नाव नंबर हो?
हनुमान दासराव कदम.
Mobile number?
शहाण्णव नव्याण्णव डबल झिरो चौऱ्याहत्तर एकोणचाळीस.
हां, ठीक आहे. कुठला आहे बाय जोड? रम्यवाडी. तर बघा मित्रांनो, लाल कंधारमधला जोड हे रम्यवाडी गाव. दाताला कसं आहे बाय?
दोन दोन
दोन दोन दात. तर बघा दोन दोन दातमध्ये आहेत मित्रांनो. भारी वसर इथं बघून घ्या. कामाला लावलेलं असते ना बाय?
उभा टाकून होतो ना.
उभा टाकून होता नाही ते. बरं, काय याची सांगितली बाय?
याची एक दहा.
एक दहा सांगितली. एकच आहे का आपला हे जोड?
नाही, दोन्ही एकच जोड.
हे दोन, एक जोड. व्यवहारात आलं होईन बाय कमी रमी.
हो, कमी जास्त.
आपला नाव नंबर?
नाही, इकलेच भैया पहिले.
हे दिले का? बरं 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 बरं.
हा, विकले पहिले.
कितीला दिले भाई?
हे एक दहाला दिले.
एक दहाला दिले का? बरं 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 बरं, ठीक.
दिले एक दहाला. हा.
कुठे कुठले आहेत मामा हे?
मालक आहे ते बा पलीकडे.
तुम्ही आहेत का? कुठले आहेत बाय?
जाणार.
धानोरा काळा देशमुख धानोरा.
रेशमी
किती हे हे बी आपलाच आहे का? हे दोन. याची काय म्हणाल बाय?
एक चाळीस.
एक चाळीस. दाताला दोन दोन आहेत का?
दाताला दोन दोन.
बरं, कामाला मला पक्के असतील. हे बी आपलाच आहे लाल कांदा.
हो.
याची काय म्हणाल बाय?
याचे एक दहा.
एकदा दाताला
दाताला दोन आहे, एक चार.
दोन दात चार दात. हे दोनच जोड आहेत आपले. तर बघा मित्रांनो, हे पिवळ्या कलरमधले आणि लाल कंधारमधले आहेत मित्रांनो. हे दोन्ही जोडी यांचेच आहेत. देशमुख धानोरा. किमतीला हे एक चाळीस सांगले. दाताला दोन दोन दात. कामाची गिमाची पूर्ण गॅरंटी दिली जाईल. हे दोन दात चार दातमध्ये त्याची एक दात सांगायले. आपला नाव नंबर हो?
ऋषिकेश गोविंद स्वामी.
Mobile number.